हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये सुद्धा ना मी तुम्हाला खाली बसून आणि पोटावर पाठीवर झोपून खूप साधे योगासने आहेत. तुम्हाला इथे फक्त होल्ड राहायचं आहे आणि तुम्ही सुरुवातीला होल्ड राहताना तुम्हाला थोडा त्रास होणार आहे जर बॉडीला सवय नसेल तर. तर काय करा, फक्त 5 वेळा काउंट करा आणि होल्ड राहा आणि हळूहळू मग तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. असं तुम्हाला 3 वेळा करायचं आहे, होल्ड राहायचं आहे. आता इथे सगळेजण टॅपिंग योगा करत आहेत. पूर्ण शरीराचे आपले जे काही ब्लॉकेज आहेत त्या ओपन होणार आहेत, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, तुमची बॉडी ॲक्टिव्ह होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला खाली बसल्या बसल्या तुम्हाला थोडेसे 1-2 वॉर्मअप एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान आणि सोप्या एक्सरसाइज आहेत.
2, सब लोग एक साथ करो. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Relax हो जाओ, रिलैक्स रिलैक्स. दोनों हाथ चेस्ट के बाजू में, श्वास लो, ऊपर उठो, होल्ड होल्ड रहना है. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
आता इथे सगळेजण भुजंग आसन करत आहेत. हे आसन ना खूप छान आसन आहे.
10 times continue में. हाँ, इनहेल अप, 1,
ज्या लोकांना पाठदुखी, कंबरदुखी आहे त्यांना या आसन केल्यामुळे ना खूप आराम मिळणार आहे.
2,
जर तुम्ही रेग्युलर केलं तर तुमचा थायरॉईडचा जो काही त्रास आहे, ज्या लोकांना बीपी आहे किंवा शुगर किंवा ज्यांना पोटावरची चरबी कमी करायची आहे, हातावरचा फॅट किंवा चेस्टवरचा फॅट कमी करायचा आहे, तर त्यासाठी ना हे आसन खूप छान आसन आहे.
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
यामुळे तुम्ही खूप सारे तुम्हाला फायदे मिळणार आहेत, त्यामुळे नक्की करा.
10 and relax.
सुरुवातीला हळू करा आणि नंतर तुम्हाला जसं सवय होईल तसं तुम्हाला हळूहळू त्याचं स्पीड वाढवायचं आहे आणि काउंटिंगसुद्धा वाढवायचं आहे.
वज्रासन में बैठ जाओ, वैसे ही उठ के वज्रासन में. श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे, दोनों हाथ स्ट्रेच करो, दोनों हाथ स्ट्रेच सामने. होल्ड, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. वैसे ही बैठो, श्वास लो, हाँ हाँ चलो, श्वास छोड़ते वक्त नीचे जाओ और होल्ड.
होल्ड रहना. 1, 2,
आता इथे ना खाली वाकायचे जे काही एक्सरसाइज आहेत, म्हणजे आपण श्वास घेतो आणि खाली जातो, त्यामध्ये काही लोकांना ना इथे पोटामध्ये त्रास होतो किंवा क्रॅम्प येऊ शकतो. सुरुवातीला जर तुम्ही नवीनच करताय तर तुम्हाला काय करायचं, हळूहळू तुम्ही जेवढे जाताय ना तुम्हाला शक्य आहे तेवढंच जायचं आहे. जास्त खाली वाकल्यामुळे वाटतंय की डोकं गरगरतंय, तर समोर बघा, तुम्हाला वरती मान समोर ठेवायची आहे आणि समोर बघायचं आहे, पूर्ण खाली वाकू नका.
and relax. Right leg खोल दो, लेफ्ट लेग फोल्ड करो.
यामुळे काय होतं, पोटावरती दाब येतो आणि पोटावरचा फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते.
श्वास लो, हाथ ऊपर और श्वास छोड़ते वक्त नीचे अंगूठा पकड़ लो और hold, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Leg change. श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त नीचे और hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Late जाओ सब लोग पीठ पे. राइट लेग ऊपर उठाओ, श्वास लो, नहीं नहीं, एक ही पैर, राइट लेग, सिर्फ राइट लेग. श्वास लो, गर्दन ऊपर और होल्ड. श्वास छोड़ देना है, नॉर्मल विधि. Hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Left leg,
आता इथे सगळेजण पवन मुक्तासन करत आहेत.
दोनों हाथों से इंटरलॉक.
या आसनमुळे सुद्धा ना तुम्ही तुमचे पोटाचे आजार, तुम्हाला जर गुडघेदुखीचा त्रास असेल, पाठदुखी, कंबरदुखी असेल, शुगर आहे, बीपी आहे, तरीही तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता आणि तुम्हाला ह्यामुळे आरामसुद्धा मिळणार आहे.
श्वास लो, ऊपर उठो, श्वास छोड़ दो, होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
नक्की करून बघा. ज्या लोकांना गॅसचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होणार आहे.
दोनों लेग्स एक साथ पेट पे लेके आओ. श्वास लो, ऊपर उठो, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. दोनों लेग्स फोल्ड, ब्रिज पोज. दोनों लेग्स में शोल्डर जितना गैप रखो. हाँ, ब्रिज पोज. हाँ, श्वास लो, ऊपर उठो, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. फिर से एक बार इनहेल अप, Hold 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax.
आता इथे सगळेजण सेतुबंध आसन करत आहेत. या आसनमुळे तुम्ही तुमच्या हिप्सवरचा फॅट, पोटावरचा, तुम्हाला जर गुडघेदुखीचा त्रास असेल, कंबरदुखी, पाठदुखी ही सुद्धा कमी होणार आहे. नक्की करा. इथे मी तुम्हाला फक्त काउंटिंग 10-10चं दाखवते, पण तुम्हाला काय करायचंय, 3 वेळा होल्ड राहायचं आहे काउंट करून आणि नंतर तुम्हाला हळूहळू 4-5 वेळा असं करायचं आहे.
Relax. गर्दन नीचे रखो सब लोग, पीठ ऊपर और hold 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. अभी गर्दन ऊपर, होल्ड 1 2 3.
आता इथे सगळेजण कॅट अँड काऊ करत आहे. हे आसन सुद्धा ना खूप छान आसन आहे. तुम्हाला यामुळे पोटावरचा फॅट, चेस्टवरचा फॅट कमी होणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला थायरॉईड असेल किंवा ज्या लोकांना पाठदुखी, कंबरदुखी आहे त्यासाठी हे आसन खूप छान आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे, जर गुडघेदुखी असेल तर तुम्हाला ना गुडघ्याखाली जाड अशी चादर घ्या, जमत असेल तर नक्की करा. तुम्हाला फक्त श्वास घ्यायचा आहे आणि मान वरती जाणार आहे त्यावेळेला तुमचा पूर्ण पाठीचा भाग आतमध्ये, आणि ज्यावेळेला तुम्ही श्वास घेणार आहात, तुम्ही खाली जाणार आहात त्यावेळेला तुमची पूर्ण मान खाली आणि पाठीचा कणा वरती. खूप छान आहे. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
राइट लेग सामने लेके आओ, hold hold 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Left leg, hold 1 2 3.
Friends, नक्की ह्या सगळ्या एक्सरसाइज करून बघा, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये ना नक्की रिझल्ट दिसेल. ही सगळी ना स्ट्रेचिंग योगासने आहे, तुम्ही इझिली करू शकणार आहात. सुरुवातीला नक्की प्रयत्न करा आणि हळूहळू त्याचं स्पीड वाढवायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.